नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत धनत्रयोदशीविषयी एक व्हिडिओ शेअर करणार आहे. धनत्रयोदशीला यमदीपदान करण्याचे मुख्य कारण काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तसेच यमदीपदानाचे महत्त्व काय आहे, करण्याची पद्धत कशी आहे आणि शुभ 2025चा शुभ मुहूर्त काय आहे, या सगळ्या गोष्टींविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओची मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. धनत्रयोदशीला यमदीपदान करण्याचे मुख्य कारण म्हणजे अकाली मृत्यू टाळणे आणि यमराजाकडून संरक्षण मिळवणे. या दिवशी यमराजाला प्रसन्न करण्यासाठी घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे मुख करून यमदीप प्रज्वलित केला जातो, ज्याला यमराज दीपदान म्हणतात. हे दान केल्याने कुटुंबाचे आयुष्य दीर्घ होते आणि वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते असे मानले जाते. यमदीपदानाचे महत्त्व काय आहे तर अकाली मृत्यूपासून बचाव होतो. यमदीपदान केल्याने अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते अशी श्रद्धा आहे. यमराजाची कृपा हा वर्षातील एकमेव दिवस आहे जेव्हा मृत्यूची देवता असलेल्या यमराजाची पूजा केली जाते. दीर्घ आयुष्य आणि संरक्षण हे दान कुटुंबातील सदस्यांचे सुनिश्चित करते. यमदीपदान करण्याची पद्धत. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात यमदीप प्रज्वलित केला जातो. गव्हाच्या पिठाचा दिवा बनवून त्याला चार बाजू बनवल्या जातात. दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवावा. दीपदान करताना यमदीप मंत्र जपावा. यमराजाय नमः किंवा मी हा दिवा यमदेवाला अर्पण करतो, तो मला अकाली मृत्यूपासून वाचव असा मंत्र म्हणावा. या दिव्यात मोहरीचे तेल आणि तिळाचे तेल घालणे शुभ मानले जाते. यमदीपदान 2025चा शुभ मुहूर्त काय आहे तो आपण जाणून घेऊ. तिथीनुसार धनत्रयोदशी 18 ऑक्टोबर 2025 शनिवारी आहेत. शुभ मुहूर्त संध्याकाळी 5:48 ते 7:04 आहे. संध्याकाळी घराच्या बाहेर दक्षिण दिशेला यमदीप प्रज्वलित करावा. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर यमदीपदान करत नसाल तर यावर्षी नक्कीच तुम्ही अशा प्रकारे दिवा बनवून यमदीपदान नक्कीच करा. अकाली मृत्यूची भीती टळते आणि आपल्या घरातल्यांचे संरक्षण होते.
कुटुंबातील सदस्यांचे दीर्घायुष्यासाठी तर तुम्ही हा यमदीपदान नक्कीच केला पाहिजे. या ठिकाणी मी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे, तर तुम्ही यावर्षीही यमदीपदान नक्कीच करा. मुहूर्तही मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.